नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाच्या आईची स्मृती परत आलेली असते. त्या रात्री जे काही घडलं होतं ते सगळं काही इथे आईला आठवू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आई तुम्ही अजून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करा ना. तो कोयता तर तुम्हाला आठवला, पण त्या माणसाचा चेहरा वगैरे अजून काही आठवतंय का, सांगा ना प्लीज. आता रायाची आई डोक्याला हात लावून जोर देऊन पाठीमागचं काही आठवतंय का काही याचा विचार करू लागते. तेव्हा लगेच आता रायाची आई म्हणू लागते, कोयता, तो कोयता होता, वेगळाच होता आणि त्याची रंगीबिरंगी मूठ होती. खरंच तसा कोयता होता त्याच्या हातात आणि त्यानेच त्याला मारलंय. मी पाहिलं ना, त्या गाडीत घालून नेलं, तो ओरडत होता, त्याला वाचवायला पाहिजे होतं पण मी नाही वाचवलं त्याला. त्याच वेळेस आता जीजी नाना सगळ्यांना मात्र वाईट वाटतं, कारण त्यांच्या मिहीरला कोणीतरी मारलं हे त्यांना समजलेलं असतं. त्याच वेळेस जीजी रडू लागते आणि म्हणू लागते, कोण होता तो नराधम ज्याच्या हातात तो कोयता होता, त्या माणसाला कधीही सुख पडू नये, देवा त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळू दे, असे आता जीजी म्हणू लागते. त्याच वेळेस नाना जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे रडू नको, हे बघ आज ना उद्या त्याला त्याच्या पापांची शिक्षा भेटणारच आहे, एक ना एक दिवस तो सापडेलच, मग आपण त्याला सोडायचं नाही, त्याला शिक्षा करायची म्हणजे करायची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आई प्लीज अजून काही आठवतंय का विचार करा ना, जोर द्या ना प्लीज आई, तुम्हाला एवढं सगळं आठवलंय, काहीतरी आठवेल अजून. त्यावर लगेच आता रायाची आई म्हणू लागते, माझं डोकं ना गरगरायला लागलंय, खूपच भनभन करायला लागलंय, काय करू मी, नाही आठवते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी जाऊ दे, त्यांना जास्त लोड देऊ नको, अगं आत्ताच तर त्यांना सगळं काही आठवलंय ना, आठवेल, त्यांना जरा आराम करू दे बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे आई, तुम्ही आराम करा, टेन्शन घेऊ नका, होईल सगळं काही ठीक, असे म्हणताच आता लगेच दरवाजात राया आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, आई आई शुद्धीवर आली. आता मंजिरी धावतच रायाजवळ जाते आणि म्हणू लागते, राया आई शुद्धीवर आली आणि तिची स्मृती पण परत आली. आता रायाला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आईची स्मृती परत आली म्हणजे आई मला ओळखेल का? त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हो राया, तुझी आई तुला आता ओळखणार. त्यावर जीजी आता लगेच रायाच्या आईला म्हणू लागते, ताई हा तुमचा मुलगा राया बरं का, ते बघा तुमच्या भेटीसाठी आसुसलाय तो. आता मात्र लगेच रायाच्या आईच्या हातात जो मिहीरचा फोटो असतो ना, तो असा पालथा करून आता तिथे आई टेबलवरती ठेवते. त्याच वेळेस आता लगेच आई मात्र रायाकडे डोळे भरून बघू लागते, माझा राया, माझा राया एवढा मोठा झालाय, असे म्हणताच राया धावतच आपल्या आईला मिठी मारतो. दोघेही आता एकमेकांना घट्ट अशी मिठी मारतात. तेव्हा रायाची आई रडू लागते, कुठे होता माझा राया, किती दिवसांनी भेटला, का मला सोडून गेला होता, आता मला कधी बी सोडून जाऊ नका. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आई, मी तुला कधीही सोडून जाणार नाही, असे म्हणत दोघेही आता घट्ट मिठी मारतात आणि रडू लागतात. त्याच वेळेस आता राया आपल्या आईला शांत करतो आणि तिथे खाली कॉटवरती बसवतो. तेव्हा तो आईला सांगू लागतो, आये तू माझ्यासोबत नव्हती ग, पण या सगळ्या लोकांनी अगदी आईबापासारखं प्रेम दिलंय मला, खूप जीव लावलं. खरंच ही लोकं म्हणजे एकदम माझ्या घरच्यासारखीच आहे. त्याच वेळेस रायाची आई हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच तुमचे किती आभार मानू, तुम्ही माझ्या रायाला अगदी घरच्यांसारखं सांभाळलं, त्याला एवढं प्रेम दिलं, खरंच तुमचे खूप उपकार झाले. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ताई अहो त्यात उपकार कसले, आणि तुमच्या रायाचं लग्न आहे आता, आणि ही ही मंजिरी तुमच्या रायाची बायको आहे, तुमची होणारी सून. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हो आई, ही माझी बायको मंजिरी म्हणजे मिस फायर, बघ बघ आवडली ना तुला. आता रायाची आई पटकन उठून उभी राहते आणि म्हणू लागते, कोण ही? हिचा तर मिहीर नवरा आहे ना, ही मिहीरची बायको आहे ना. आता मात्र मंजिरीलाही घाबरलेली असते ती, कारण तिला वाटतं की आता रायाची आई मला नकार देते की काय. मंजिरी आता लगेच रायाच्या आईकडे आणि रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आहे अगं मिहीरची बायको होती ती, पण आता ती माझी बायको होणार आहे, कारण माझं तिच्यावरती जीवापाड प्रेम आहे. आणि आहे फक्त माझंच नाही, मिस फायरचंही माझ्यावरती जीवापाड प्रेम आहे गं. आणि आज तुम्हाला भेटली ना ती फक्त मिस फायरमुळे. आजपर्यंत या रायाला तिने खूप सांभाळून घेतले, प्रत्येक संकटात तिने या रायाची मदत केली, त्यामुळे माझी मिस फायर लय एक नंबर भारी गं. तेव्हा लगेच आता आई म्हणू लागते, हो राया. त्यावर राया म्हणू लागतो, हो माझी मिस फायर जगात भारी, सगळ्यांच्या मदतीला जाऊन जाते ती. त्याच वेळेस आता लगेच रायाची आई पटकन मंजिरीजवळ येते आणि मंजिरीचे हात हातात घेते आणि म्हणू लागते, आवडली मला माझी सून आवडली, खरंच खूप भारी जोडी या, सुखाने संसार करा, आता तुमच्या लग्नात मी असणारच आहे आशीर्वाद द्यायला. त्याच वेळेस आता राया मंजिरी सगळेजण खूपच आनंदात असतात. तेवढ्यात लगेच आता रायाच्या आईला मात्र किसनाची आठवण येते, ती आजूबाजूला बघू लागते. त्यावर राया विचारू लागतो, काय गं आई, काय झालं, तू काय शोधते, कुणाला बघते? तेव्हा आई म्हणू लागते, राया अरे आपला किसना कुठे कुठे गेलाय आपला किसना? आपला किसना म्हणजे आपली दुनिया आहे रे, कुठे गेला तो? तेव्हा लगेच आता सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात, कारण किसना जेलमध्ये हे जर सांगितलं तर आई खूप मोठा आक्रोश करेल हे सगळ्यांना माहिती असतं, त्यामुळे कुणी काहीही बोलत नाही. तेव्हा राया आईची समजूत काढू लागतो, आहे तू टेन्शन घेऊ नको, अगं तुझा किसना आहे, आपण जाऊया त्याला भेटायला, तू आराम कर बरं आता, आपण नंतर जाऊया. असे म्हणत आता रायाने मात्र आईला शांत केलेलं असतं आणि कॉटवरती झोपवलेलं असतं. तर आता सगळेजण बाहेर जातात, तरी ते संध्याकाळची वेळ झालेली असते, म्हणजे रात्रच झालेली असते. मंजिरी मात्र अगदी छान पद्धतीने अशी तुळशीसमोर उभी राहून एकटक चंद्राकडे बघत असते. चंद्र असा ढगाआड जात असतो. हे सगळं बघून मंजिरीला खूप भारी वाटत असतं. मंजिरी एकटक या चंद्राकडे बघत असतानाच पाठीमागनं राया येतो. राया मात्र आता मिस फायरला फसवत असतो.
मंजिरी पाठीमागे वळून बघते तर राया लगेच तिच्या दुसऱ्या बाजूने लपतो. आता मंजिरी इकडे तिकडे शोधू लागते पण राया मात्र तिला काही दिसत नाही. त्याच वेळेस आता राया पटकन समोर येताच मंजिरी घाबरते आणि चटाचट रायाला मारू लागते. काय रे, मला घाबरवतो, मला घाबरवतो. तेव्हा राया लागतो, मिसफायर, लग्नाआधी नवऱ्याला मारायचं नसता, पाप लागतं, मारायचं नाही मिसफायर, मारू नको. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे आत्ता नाही मारत, पण लग्न झाल्यानंतर मारेला राया. तेव्हा राया हसू लागतो आणि लागतो, चालेल की मिसफायर, मग तू मार की मला. तेव्हा मंजिरी आणि राया तिथे पायरीवरती बसतात. मंजिरी पुन्हा आता चंद्राकडे एकटक बघू लागते. त्यावर राया विचारू लागतो, मिसफायर अगं काय बघायली एवढं चंद्राकडे? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे या चंद्राकडे बघ ना, तुलाही खूप काय काय वाटेल, किती मस्त वाटतंय ना. मी या चंद्राकडे बघून आपल्या सुखी संसाराचं स्वप्न बघते, खरंच मला समद काही दिसतंय बरं का त्यात. तेव्हा राया लागतो, मिसफायर आता आपलं लगीन होणार आहे, मग संसार तर सुखी होणारच ना, एकदम भारी. असे आता दोघांच्या गप्पा रंगलेले असतात. त्याच वेळेस राया मात्र आपल्या बायकोच्या म्हणजे मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया विचारू लागतो, मिसफायर आता आपली हळद वगैरे झाली म्हटल्यावर बायकोच्या खांद्यावर मी हात ठेवू शकतो की नाही? तेव्हा मंजिरी लागते, ठेवू शकतो ना, कारण राया आता तुझा तुझ्या बायकोवरती पूर्ण अधिकार आहे, तू काहीही करू शकतो. तेव्हा राया लागतो, खरंच मिसफायर? त्यावर मंजिरी लागते, हो राया. त्याच वेळेस मंजिरी रायाच्या चेहऱ्याकडे बघू लागते आणि लागते, राया तू खुश तर आहे ना? तेव्हा राया लागतो, मिसफायर हा काय प्रश्न झाला का? अगं आज मी किती खुश आहे, किती आनंदात आहे तुला काय सांगू, कारण आज माझी बायको माझ्याजवळ आहे आणि आता माझ्या आईची स्मृती परत आली आणि माझी आई माझी झाली की मग आणखी काय हवं आहे माणसाला? आपल्या आजूबाजूला आपली प्रेम करणारी आपली चार माणसं जरी असली ना तरी एकदम भारी असतं. त्यामुळे राया तू खरंच एवढा खुश आहे? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, सांगू शकत नाही एवढा खुश आहे मी, अजून मला काहीच नको आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो बरं झालं आईची स्मृती परत आली, आईला सगळं काही आठवलं, पण राया या आनंदापाठीमागे अजून काहीतरी कारण आहे माझ्यासाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठलं कारण मिस फायर? अगं बोल ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी एवढ्या दिवसापासून तुझ्या आईची काळजी घेत होते, त्या शुद्धीवर याव्या याची वाट बघत होते, कारण या पाठीमागे मोठं सिक्रेट होतं, कारण माझ्या आयुष्यातलं मोठं सिक्रेट तुझ्या आईला माहिती. तेव्हा राया म्हणू लागतो, काय मोठं सिक्रेट आणि तुझ्या आयुष्यातलं असं काय माहिती आहे माझ्या आईला, बोल ना मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया कारण मी एवढ्या दिवस त्यांची काळजी का घेत होते, कारण ते सिक्रेट मला माहिती व्हावं म्हणून, आणि आज त्या शुद्धीवर आल्या आहे म्हणजे त्यांना सगळं काही आठवलं आहे, पण राया यामुळे माझं टेन्शन वाढले. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पण तू कशाबद्दल बोलते ते सांगशील का? त्यावर मंजिरी म्हणू लागते, त्या रात्रीबद्दल, त्या रात्रीचं एक सिक्रेट तुझ्या आईला माहिती आणि राया तुझ्या आईने बघितलंय ती गाडी, तो कोयता हातात असणारा माणूस, सगळं काही बघितलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं असं तोडत तोडत काय सांगते, स्पष्ट काय ते सांगून टाकणं, मला काय बी कळत नाही.
तेवढ्यात लगेच आता रायाची आई रायाला आवाज देऊ लागते, राया राया राया. पटकन धावतच आता उठतच आईकडे जातो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे माझा ऐकून तरी घे. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी जाऊन येतो, आई बोलावते, काय काम आहे बघतो हा. असे म्हणत धावतच राया आता घरात आलेला असतो. आता मात्र सगळीकडे लाईट गेले असतात, अंधार झालेला असतो. राया चालत असतानाच आता बाहेरनं जोराचा वारा आता घरात आलेला असतो. त्या वाऱ्यामुळे जर टेबलवरती मिहीरचा फोटो ठेवलेला असतो ना, तो मात्र आता हलू लागतो. राया तिकडनं चाललेला असतानाच धपकन तो फोटो खाली पडतो आणि तो फोटो खाली पडल्यामुळे त्याचे फ्रेम फुटलेली असते आणि त्या सगळ्या काचा आजूबाजूला उडालेल्या असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसला आवाज आला या रूममधनं, नाही बघावं लागतंय, सगळीकडे अंधार झालाय, लाईट पण कशी गेली काय माहिती. असे म्हणत राया आता रूममध्ये येतो. त्याच वेळेस आता ज्या काचा उडालेल्या असतात त्यातला एका काचेचा तुकडा रायाच्या पायात घुसतो. आता मात्र राया पटकन त्या कॉटवरती जाऊन बसतो. तिथेच मिहीरचा फोटो खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता रायाच्या पायात जोरदार दिशी काच घुसल्यामुळे राया ती काच काढतो. आता रायाने ती काच काढलेली असते, पण पायातनं खूप रक्त निघत असतं आणि ते निघालेलं सगळं रक्त आता मिहीरच्या फोटोवरती खाली सांडलेलं असतं. त्यामुळे मिहीरचा फोटो काही ओळखण असं वाटत नसतो. तेव्हा त्या फोटोवरती सगळं रक्त पडलेलं असतं. त्याच वेळेस आता राया मात्र कसाबसा आपल्या रुमालाने तो पाय दाबून धरण्याचा प्रयत्न करतो आणि मग आता लगेच त्याचं लक्ष खाली जातं. अरे बापरे, हाच फोटो पडला असावा आणि याचीच फ्रेम फुटली म्हणून या काचा उडाल्या असाव्यात, पण कुणाचा फोटो आहे? असे म्हणत राया तो फोटो आपल्या हातात घेतो. त्याची फ्रेम फुटलेली असते, पण मात्र त्या फोटोवरती सगळं रक्त सांडलेलं असतं. तेव्हा राया लागतो, अरे देवा, कुणाचा फोटो होता काय माहिती, सगळं रक्त सांडलं त्यावरती. राया आता आपल्या रुमालाने त्या फोटोवरचं रगात पुसू लागतो. आता मात्र त्या फोटोवरचं रक्त पुसताच रायाला मोठा धक्का बसतो, कारण हा माणूस इथे कसा आणि हा या घरात काय करतोय? हा तर त्या रात्री, आता त्या रात्रीचे जे काही क्षण रायाच्या आईला आठवत असतात ते सगळे आता इथे रायाला आठवू लागतात. तेव्हा राया लागतो, नाही नाही, या माणसाचा आणि या घरच्यांचा काय संबंध आहे, याचा फोटो इकडे कसा आला? असे अनेक प्रश्न आता रायासमोर उभे राहिले असतात. तेव्हा राया लागतो, नाही नाही, मला याबद्दल मिसफायरला विचारावंच लागेल. असे म्हणत धावतच आता राया मिसफायरकडे निघालेला असतो. तर मंजिरी आता आपल्या रूममध्ये असते, तिच्या काही मैत्रिणी रुजिदा सगळ्याजणी गप्पा मारत असतात. त्याच वेळेस धावतच राया येतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे किती 100 वर्ष आयुष्य आहे तुला, आत्ताच तुझी आठवण काढत होतो आणि तेच तू हजर झाला. बघ बघ रायाचं किती प्रेम आहे, बघितलं पोरींनो, बघा बघा. आता सगळेजण रायाची चेष्टा करू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, रुजिदा असं काही नाही आहे, मला ना 5 मिनटं मिस फायरशी बोलायचं होतं, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो खूपच महत्त्वाचं आहे का? मग ठीक आहे राया, तू बोल वैसा, इथे आम्ही इथेच थांबतो. तुला 5 मिनटं जे काही बोलायचं आहे ना ते आमच्यासमोर बोल. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही रुजिदा, मला मिसफायरशी खूप महत्त्वाचं एकटीशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही आहे राया, फक्त 2 मिनटं, 2 मिनटं आम्ही बोलू देणार, मग नाही. बरं ठीक आहे, आम्ही 2 मिनटासाठी बाहेर जातो. असे म्हणताच आता लगेच रुजिदा आणि मंजिरीच्या मैत्रिणी बाहेर जातात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे काय झालंय, काय बोलायचंय तुला? तेव्हा राया लागतो, मिस फायर तू मगाशी मला त्या रात्रीबद्दल, त्या फोटोबद्दल काहीतरी सांगत होती, राईला काहीतरी आठवतंय, बोल ना मिस फायर, काय होतं ते, कुणाच्या फोटोबद्दल बोलत होती? तेव्हा मंजिरी लागते, राया मी तुला सांगत नाही, मी तुला दाखवतेच आता, मी आलेच फोटो घेऊन. असे म्हणत आता मंजिरी लगेच तिकडनं बाहेर जाते. आता मात्र लगेच रायाला आठवू लागतं, मिस फायर म्हणत होती त्या रात्री आईने बघितलंय कोयता घेतलेला माणूस आणि त्याने त्याला गाडीत पकडलं. आता हा सगळा विषय मिहीरबद्दल आहे हे तर रायाला कळालेलं असतं. आणि लगेच रायाला आता ते सगळे काही क्षण आठवतात, म्हणजे त्या रात्री ती बाई तिथे उभी होती ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी आई होती. अरे बापरे, आता रायापुढे मोठं संकट आलेलं असतं, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून मिस फायरचा नवरा तर नसेल ना, याची त्याला भीती वाटू लागते. त्याच वेळेस मंजिरी फोटो घेऊन येते आणि लागते, राया तुझी आई याच्याबद्दल बोलत होती, हा माझा पहिला नवरा मिहीर. आता मात्र हा मिहीर आहे हे कळताच रायाला मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्या रात्री कोयता घेऊन जो कोणी माणूस होता तो रायाच होता. आता हे सगळं रायाच्या आईने बघितलेलं असतं आणि तिने जर आता रायाला ओळखलं तर रायाचं म्हणजे सगळं सिक्रेट सगळ्यांसमोर येणार आणि मिसफायरचं आणि त्याचं लग्न होणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता टेन्शनमध्ये आपल्या घरी आलेला असतो. आता लगेच रायाने आपल्या कपाटात जो कोयता ठेवलेला असतो मिहीरला मारण्याच्या वेळेस घेतलेला, तो कोयता रायाने आपल्या हातात घेतलेला असतो. तेव्हा तो मिसफायरला फोन करतो आणि मला तो, मिसफायर मला तुला एक महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे जे ऐकून तुला मोठा धक्का बसेल. तेव्हा मंजिरी लागते, काय सांगायचं राया, बोल ना. त्यावर राया म्हणू लागतो, मिसफायर त्या रात्री ज्या माणसाने तुझ्या मिहीर वरती कोयता उगारला होता ना तो माणूस मीच आहे आणि मीच तुझ्या मिहीरला त्या रात्री अण्णाच्या दारात सोडून आलो होतो मरणासाठी. आता मात्र मंजिरीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण मिहीरच्या मरणाला फक्त राया जबाबदार असतो. आता हे तर आपल्याला समजले, पण पुढे नेमकं या पाठीमागे काय कारण असेल, का रायाने हे सगळं केलं असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि आता मिसफायर रायाबरोबर लग्न करायला तयार होईल की नाही हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.